pandharpur वारकऱ्यांचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या मंदिरासाठी भाविकांनी समाजभावनेतून दिलेला दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या इलेक्ट्रिक व्हॅनचा वापर प्रत्यक्षात व्हीआयपी सेवेसाठी होत असल्याचे समोर आले आहे. सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून देण्यात आलेल्या या गाड्या आज देवदर्शनासाठी नव्हे तर व्हीआयपी प्रोटोकॉलसाठी सज्ज असल्याचे चित्र रोज पाहावयाला मिळते. मंदिर परिसरातील रस्ता व्हीआयपी वाहनांसाठी बंद करण्याचा स्तुत्य उपक्रम जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतला तेव्हापासून ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांसाठी दिलेल्या या गाड्यांचा उपयोग व्हीआयपीसाठी केला जात आहे. व्हीआयपीसाठी दुसरी वातानुकूलित गाडी असताना ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांसाठी दिलेल्या गाडीवर अतिक्रमण का, हा प्रश्न विचारला जातोय. प्रोटोकॉलच्या नावाखाली तासनतास ही गाडी चौफाळा गेट येथे उभी केली जाते आणि त्यांच्यासमोर दिव्यांग, अपंग व ज्येष्ठ भाविक पाय खरडत निघून जातात. पण हुकमाचे ताबेदार असलेले कर्मचारी त्यांना मदत करू शकत नाही. अनेक वेळा भक्तनिवासमधून व्हीआयपी बसूनच या गाडीतून मंदिरात येतात आणि दुसऱ्या दिवशी त्याच व्हीआयपी बरोबर काही सदस्यांचे फोटो सोशल मीडियावर झळकतात. आपल्या विशेष अधिकारातून समितीने तयार केलेल्या व्यवस्थापक फोनवर उपलब्ध नसताना अशा तक्रारी वारंवार येत आहेत. मंदिरात बसून असणारे काही सदस्य व अधिकारी सीसीटीव्हीला फोन करून फक्त VIP Darshan व्यवस्था बघण्याच्या पलीकडे काहीच करणार नाहीत का, असा प्रश्न विचारला जातोय. वारकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून अध्यक्ष महाराज या उच्च पदावर विराजमान आहेत. त्यांनी लक्ष घालून दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा भाविकांमधून व्यक्त होत आहे.